नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जळगाव बाजार समिती जात बोळ आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पंधरा, जास्तीत जास्त दर नऊ हजार पंधरा आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पंधरा रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबोली आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार साठ रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार एकशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक सातशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ब्याण्णव आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एकोणीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार दोनशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. कुर्डवाडी बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर पाच हजार पाचशे एक, जास्तीत जास्त दर सहा हजार एक आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल कमीत कमी दर नऊ हजार पंधरा, जास्तीत जास्त दर नऊ हजार पंधरा आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पंधरा रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोळ कमीत कमी दर नऊ हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर पाच हजार नऊशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार साठ रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सोनपेठ बाजार समिती जात गडा कमीत कमी दर पाच हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर सात हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती तीस हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटल आणि आज दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस ला एकूण आवक आहे चौदा हजार चारशे नव्वद क्विंटल, म्हणजे इथे आवक सोळा हजार चारशे पंच्याण्णव क्विंटलने कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.